वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भाविकांच्या आरोग्यास बाधा पोहोचणार नाही याची खबरदारी घ्या, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांचे आवाहन. श्री क्षेत्र माहूरगडावर पुढील महिन्यात साजरा होणाऱ्या नवरात्र उत्सव या महामहोत्सवासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 29 रोजी बैठक घेण्यात आली. या बैठकीत नवरात्र उत्सव काळात येणाऱ्या भाविकांच्या आरोग्याला बाधा पोहोचणार नाही याची खबरदारी घेण्याचं आवाहन उपस्थित सर्व विभाग प्रमुखांसह कर्मचाऱ्यांना सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांनी केलंय. या बैठकीत सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांच्यासह तहसीलदार अभिजित जगताप, गट विकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, पोलीस निरीक्षक गणेश कराड, नगराध्यक्ष फिरोज दोसाणी, नायब तहसीलदार कैलास जेठे, नायब तहसीलदार श्रीमती अरुणा सूर्यवंशी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता DK Bhise, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण कुमार वाघमारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर RD Machewar, मरवीम कंपनीचे अभियंता RB Shende, ST महामंडळाचे CR Samarthwad, Mahur नगरपालिका नगर परिषदचे कार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड, नकोचे अभियंता निरीश डुबेवार, विस्तार अधिकारी रमेश गावंडे, डॉक्टर अभिजित आंबेकर, तलाठी चंद्रकांत बाबर, महसूल सहाय्यक प्रभू गावंडे, रेणुका देवी संस्थानचे विश्वस्त संजय काणव, क अभियंता PV Hansate, व्यवस्थापक योगेश साबळे, वन विभागाचे वनपाल मनोहर कत्तुलवार, श्री दत्त शिखर संस्थानचे लेखापाल प्रकाश गायकवाड यांच्यासह देवस्थानचे प्रतिनिधी, गडावरील व्यापारी, पत्रकार, पोलीस मान्यवर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.